चला पोरं नमस्कार. मागं फोटो पाहिलेलाच आहे आणि फोटो पाहिल्यावरच कळलं असेल की बाबा कोई तो है जिसने अपना अस्तित्व यहाँ साबित कर दिया. पहा लक्षात घ्या की मी नेहमी म्हणत असतो की संघर्ष में आदमी अकेला होता है. आज जी पोरगी राज्य उत्पादन शुल्क काल आपण पूर्ण यादी काढली आणि त्या यादीमध्ये लक्षात घ्या ह्या सातशे जागा. उल्लेखनीय असं आहे की ती वनरक्षकच्या एकवीसशे जागेत लागली नाही, अठरा हजार पोलीस भरतीत लागली नाही, पण सातशे राज्य उत्पादन शुल्क म्हणजे तिला तिच्या फेवरमध्ये आवडेल असा जॉब भेटला आहे, त्या ठिकाणी तिचं सिलेक्शन झालं आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो की देव तुम्हाला जे पाहिजे ते देत नाही, तुमच्यासाठी जे लायक आहे ते नक्की देव देतो. तिच्या नशिबात ह्या गोष्टी मिळालेल्या आहेत. माझी गुणवंत आणि खऱ्या अर्थानं म्हणजे क्लासला आल्याच्यानंतरही मी पाहायचो ती शांत संयमी, त्याच्यानंतर अनेक अडचणी, कित्येक लोक आहेत आपल्या अडचणी बोलत नाहीत, आज तिच्या अडचणी कळाल्या आणि अक्षरशः मला पण खूप वाईट वाटलं की बाबा खरंच लेकराच्या अशा समस्या असतात. ती म्हणजे रागिणी मुंढे है ना, परळी बीड जिल्हा. कोरोना कालखंडानंतर नेमकाच मी व्हायरल झालो होतो, महाराष्ट्रात अनेक लेकरं आपल्याकडे आले, तर त्याच्यामधली ही मुलगी आज तिचं सिलेक्शन राज्य उत्पादन शुल्क जवान यापदी झालेलं आहे. तर प्रथमतः तुमचं काम आहे की सन्मान हा गरिबाचा गरिबाकडून व्हावा म्हणून यूट्यूब माध्यमातून जेवढे जण लाईव्ह असतील तेवढ्यांनी एकदा जोरदार तिच्यासाठी टाळ्या होऊ द्यायच्यात. मी रागिणीला विनंती करतो की तिनं समोर यायचं आहे. पहिल्यांदा आपण तिचा सत्कार करूया. या स्टुडिओमध्ये तिची आई पण बसलेली आहे, शेवटी फक्त आई दाखवल तुम्हाला, त्यानंतर तिचा भाऊ पण बसलेला आहे आणि मी तिला काही प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाचे उत्तरं ती देईल. विषय ती गुणवंत आहे म्हणून मी तिला या ठिकाणी बोलवलं नाही, तिच्या अडचणी फार मोठ्या होत्या, त्या अडचणीतून ती तिथपर्यंत गेली म्हणून फक्त तिला इथं बोलवले. नाहीतर विद्यार्थी म्हणलं तर महाराष्ट्रातला असा कुठला विभाग नाही त्या विभागात सध्या आपलं पोरगं नोकरीला नाही, तेवढं काम तर आपल्याला करता आलं आहे. तर रागिणी, प्रथम तुझं सिलेक्शन झालेलं आहे त्याबद्दल आपण पहिले सत्कार करू आणि नंतर काही प्रश्न तुला विचारतो. मुलींनाही काही सल्ला दे, सध्या पोरी बेजार आहेत ते इंस्टाग्राममध्ये. चला जोरदार सर्वांनी तिच्यासाठी टाळ्या होऊ द्यायच्यात. यस, हां, आता मी काही प्रश्न विचारणार आहे. तू या ठिकाणी क्लासला येण्या अगोदर तुझं प्राथमिक जे शिक्षण आहे ते कुठं झालं, कसं झालं, त्याच्यावर तूच बोल पहिले सुरुवातीला.
अ, सर, माझं प्राथमिक शिक्षण माझं गाव परळी तालुक्यातलं कनेरवाडी गाव, तिथं जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण माझं पाचवीपर्यंत तिथं झालं. नंतर सोमनाथ विद्यालय कनेरवाडीमध्ये माझं पाचवी ते दहावी शिक्षण झालं. नंतर दहावीतून मी सेकंड होते शाळेतून, एकोणनव्वद पॉईंट वीस टक्के मला दहावीला होते. नंतर मी तिथून ठ अकरावीला कॉलेजला काय करायचं ठ ठर ठरव ठरवायचं चालूच होतं. पण माझ्या मनात पहिल्यापासून एक होतं की आपल्याला वर्दीच घ्यायची बाबा, वर्दीच आणायची आपल्या घरी. आणि पप्पा पण मला सारखं म्हणायचे, वाघ आपल्या घरी म्हणजे पोलीस कोणीच नाही आहे, म्हणजे ते कायदा ते आवडायचं पहिल्यापासून मला. तर मी ठरवलं की आपल्याला पोलीस व्हायचे. पण मग काय झालं, काही जण म्हणायचे आर्ट नको घेऊ. मलाच वाटायचं आर्ट घेतलं की बाबा लोक कमी समजतेत, असं हे समजतेत, म्हणून मग आर्ट नाही घ्यायचं. अकरावीला सायन्स घेतलं. सायन्स घेतलं आणि जस्ट कोरोनाची पहिली लाट आली. मग पहिली लाट आली, अकरावीला काही कॉलेजला गेले नाही, पण घरीच अभ्यास चालू होता, पुस्तकं वगैरे मार्गदर्शन चालू होतं. पण मग बारा जस्ट बारावीत बसायची वेळ चालूच होती की पप्पांना कोरोनाची लागण झाली. आणि माझं दुर्दैव एकवीस एकवीस एप्रिल दोन हजार एकवीस माझ्या आयुष्यात काळा दिवस आला आणि माझे वडील निघून गेले. माझ्या मागचा पूर्ण पुढे अंधार होता आणि मागे अंधार होता, पण सगळं निघून गेलं होतं, आधार नावाची गोष्ट. मग नंतर अजून मी एक वर्ष पूर्ण भरकटत गेले, इतकं भरकटत गेले. मग बारावीचा एक दोन महिने अभ्यास केला आणि घरी तर सगळं दुःखाचं वातावरण असायचं, सगळे पप्पा गेलेले होते, आई दुःखात होती, मागं आधार कुणीच नव्हता, छोटे बहीण भाऊ दोघं पण छोटेच होते, करणार सगळं मीच होते. आणि मनात ठरवलं होतं की आता वडील तर गेलेत, पण त्यांना तर मी वापस नाही आणू शकत, पण त्यांचं नाव मी नक्कीच कमवू शकते हे ठरविलेलं होतं. आणि पप्पांचा शब्द होता वर्दी आणायची. मग बारावीला सायन्स होतं, एक्झाम आल्या, एक्झाम दिली, असंच रडत पडतच अभ्यास केला, पण शहाऐंशी पॉईंट पन्नास टक्क्याने मी सायन्सला पण पास झाले. मग मार्क जास्त पडले सर, सगळेजण म्हणाले मार्क जास्त पडलेत, नीट दे, सी ई टी दे, ह्याव कर त्याव कर. पण मनात एकच होतं, पप्पाचा शब्द होता, वागा आपल्याला वर्दी आणायची. मग एम पी एस सीचा अभ्यास लई नात लई अधिकारी काही काही होत, पण ह्याच क्षेत्रात होऊ वाटायचं. मग गावात एक मैत्रीण होती, त्यांच्याकडं घेऊन गेले पप्पा, त्या करीत होत्या. मग मार्गदर्शन त्यांनी सांगितलं असं कर तसं कर, पण तू लहान आहेस म्हणले, आताच नको हे ते. पण तरी पण मी हट्ट धरला होता की मला लहानपणापासून दहावी झाल्यासच की मला रिडिंगला जायचे, लई नात सगळे रिडिंगला जायचे, म्हणून मला बी रिडिंगला जाऊ वाटायचं. मग मी रिडिंगला जायला लागले. रिडिंगला जायला लागले की त्याच विद्यार्थ्याचे पुस्तकं वाचायला लागले, तेच एम पी एस सीचे वाच, कधी काय डी एडचे वाच, कधी बी एडचे वाच, कारण काहीच माहीतच नव्हतं, पण अभ्यास करायचा होता एवढं ठरलेलं होतं. मग झालं, एक एक मैत्रिणी रिडिंगमध्ये भेटल्या, माझ्यापेक्षा त्या सगळ्या सिनियर होत्या. त्यांनी सांगितलं की घरची परिस्थिती माहीत झाली, मग बाबा तू एम पी एस सी हे असं इकडं इकडं भरकटण्यापेक्षा काय कर, police bharti आता तोंडावर आहे, ती ती police bharti दे. पण मला तेव्हा सर अठरा वर्ष बी कंप्लीट नव्हतं. मग ॲड आलेली होती, मग मनात धुकधुक चालू होतं की बाबा थोडे दिवस वाढावं, मग माझं वय बसल, मग मी फॉर्म भरील. अठरा वर्ष झाले आणि की मी फॉर्म भरला, आणि म्हणजे होऊन दोन दिवसच झालं होतं की मी फॉर्म भरला. मग फॉर्म भरला, ग्राउंडचं तर काय काहीच माहीत नव्हतं सर. आठशे मीटर गोळा शंभर काय असतं ते काहीच माहीत नव्हतं. पण कुणीतरी सांगितलं की इथं इथं सर बाबा हे घेतेत, मग तिथं गेले त्यांच्याकडं. मग ग्राउंड कधीच केलेलं नव्हतं सर, लई लाडात वाढलेले होते मी. पण अचानक एवढं दुःखाचं संकट पडलेलं होतं, गोळा पण उचलत नव्हता आणि काहीच नव्हतं होत. पण मग मनात एक होतं की आपले वडील गेलेत बाबा, आपल्या आईला आधार नाही आहे, कुणी नाही, भाऊ छोटे आहेत, सगळं घरची परिस्थिती अत्यंत म्हणजे सांगण्यासारखी पण नाही आहे. घरची परिस्थिती अशी होती, आर्थिक अडचण नव्हती, आर्थिक नव्हती पण मानसिक लय होती.
नाही विचारतो मी त्याच्यावर प्रश्न विचारणार आहे.
मग अठरा हजाराची police bharti निघाली, मग ठरवलं द्यायची बाबा police bharti. एवढा कॉन्फिडन्स होता सर, एवढा कॉन्फिडन्स होता. रोजच घरी आलं की म्हणायचं अगं तुझी पोरगी आता पोलीसच होणार आहे. काहीच माहीत नव्हतं पण एवढा कॉन्फिडन्स होता. मग भरला फॉर्म ग्राउंडला कट, मग वाटायला आता ग्राउंड आहे, आधी आपण क्वालिफाय होतो का नाही की पेपरला. मग कट टू कट बसले सर ठाण्याला, सदोतीस मार्क पडले, सदोतीसलाच बसले. मग आता अजून कॉन्फिडन्स वाच वाढला की बाबा पहिल्याच वेळेस आपण डिस्क्वालिफाय झाला नाहीत, क्वालिफाय झाला, आता पेपर लय भारी मारायचा आहे म्हणून. मग त्र्याऐंशीचा पेपर मारला ठाण्याला, बाहेर आले पेपर छान, लगेच कॉल केला आईला, आई आपलं काम होतंय म्हणलं, एकशे वीस टोटल झालेत. एकशे वीस म्हणजे कुठल्याच जिल्ह्यात कट ऑफ नव्हता तेवढा.
हां, चोवीसला रिझल्ट, एकशे चोवीस.
हां, एकशे चोवीसला कट ऑफ लागला. दुर्दैव माझं, तिथं बी मी हुकले, वेटिंगला बी पडले नाही. मग काय करायचं, एकदम निराश, खचून गेलेले होते एकदम, काय करायचं काय करायचं. सगळे समाज कसा असते माहिती का, आपण जर एखाद्या गोष्टीची तयारी करायला तर समाज म्हणजे किती दिवस झालं तू करायलीस, अजून कशी लागना गेलीस, ते एक वाक्य असं डोक्यात इतकं हे व्हायचं. मला माहिती माझं वय कमी, मी लहान आहे, पण ते डोक्यात वाक्य सर सतत अभ्यास करायला, किती दिवस झालं तुला हेच करायचंय. मग वनरक्षकची ॲड पडली एकवीसशे जागांची, आणि तेव्हा आपले Kangane Sir फेमस झालेले होते, व्हायरल. मी कांगणे सरची एवढी फॅन होते, एवढी फॅन होते कांगणे सरची की आई तेवढी दुःखात असताना बी मी व्हिडिओ आला सरचा की लगेच आईला दाखवायचं, आई बघ ना सर काय म्हणालेत, आई बघ ना सर काय म्हणालेत, आई बघ सर कसे आहेत, असं तसं सांगायचं. मग आईला बी कळले Kangane Sir. मग ठरवलं की आता सरकडे जायचंय म्हणलं. सर परभणीत आहेत हे बी माहीत नव्हतं, पण अशीच माहिती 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 काढली. मग सरपर्यंत आले मी. मग सरनी सर तुम्हीच बोला, सांगते.
पहा लक्षात घ्या. मग आता ही परभणीत क्लासला आली, तर क्लासला आल्यावर काय होतं, मी पहिल्यांदा विचारत असतो ना पालक काय करतात काय नाही. आई समोर बसलेली आहे, पालक म्हणल्याच्या नंतर <coughs> या दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी होतं. वडील गेलेले आहेत, घरामध्ये परिस्थितीचं मॅटर नाही, पण काय होतंय <coughs> की बाबा घरात जर चिडचिड वातावरण असेल तर लेकराच्या अभ्यासावर परिणाम होतो आणि त्याचे तिचा अभ्यासात मन नाही. मग पंकजाताईच्या बॉडीगार्ड म्हणून वडील कामाला होते.
बॉडीगार्ड.
<coughs> मला त्यांनी सांगितलं असं असं वडील वारले आहेत, तर मग मी फीसबद्दलचा विषयच नसते आपल्याकडं. मुळात लेकरात क्वालिटी आहे. मी आईला तिच्या फक्त एक शब्द दिला, पोरगी तुमची लागणार आहे, ताण घेऊ नका. तू आल्यावर काय वाटलं तुला?
सर मला आल्यावर तर तुमच्याबद्दल तर हे होतंच मला, पण सरनं मला सर असं म्हणले, एक शब्द इतका भारी टाकला सरनं आईसमोर की तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या पोरीने जर नाही रिझल्ट लावला ना तर मी क्लास बंद करतो. मग माझ्या डोक्यात ठरलं की बाबा कांगणे सर आपल्यावर विश्वास टाकले म्हणजे आपल्यात काहीतरी कांगणे सरनं बघितलंय, क्वालिटी आहे आपल्यात. मग ते थोडा अजून कॉन्फिडन्स वाढला. मग कॉन्फिडन्स वाढल्यानंतर सरकडं मी क्लासला, सरनं मला फ्री ऑफ कॉस्ट क्लासला बसायला सांगितलं. मग मी क्लासला येऊ लागले वगैरे, सगळं होऊ लागलं, सुरळीत चालू होतं. मग सरनं एका दिवशी क्लासमध्ये क्वेश्चन विचारला होता एक की जल राष्ट्रीय जलमार्ग किती. मला क्वेश्चन माहीत होता पण सरची भीती होती मनात. मग नाही सांगितलं मी तरी पण. मग सर ऑफिसमध्ये आम्ही नंतर आलो, सर म्हणले का मलाच वाईट वाटले, म्हणले माझ्या क्लासमधल्या विद्यार्थ्याला हे प्रश्न आला नाही. मी म्हणलं नाही हो सर, मला येत होता पण मी तुम्हाला भिवून सांगितलं नाही. मग सरच्या हातात मला ते तात्याचा ठोकळा पुस्तक दिसलं आणि सरचा व्हिडिओ पण होता की तात्याचा ठोकळा सरला नंबर, पेज नंबर सहित आणि लाईन सहित माहिती. मग विचार केला, म्हणलं सर पण माणूस आहेत, मी पण माणूस आहे, मग मी का नाही करू शकत, सगळ्यांना तर तेवढाच मेंदू आहे आपल्या घासण्यावर आहे. मग ठरवलं आणि सरला विचारलं, मार्गदर्शन सरनं मला केलं, हे हे वाच, ते ते वाच, ते असं कर तसं कर. मग ठरवलं, तात्याचा ठोकळा घेतला, टी सी एस पॅटर्न नेमका आलेला होता, बाकी सगळं व्यवस्थित चालू होतं क्लास वगैरे. मग वनरक्षकचा पेपर पण अठ्ठावीस दिवसांनी झाला माझा. मग स्कोअर चांगला आला, नव्वद मार्क आले मला वनरक्षकला. मग इथं मी परभणीत नवीन होते, मला ग्राउंडबद्दल वगैरे काहीच माहीत नव्हतं, कुठं जायचं कसं करायचं, आणि मैत्रिणी पण नव्हत्या मला. मग मी काय केलं, गावाकडे जायचं ठरवलं. मग गावाकडं गेले मी, सेल्फच प्रॅक्टिस केली मी ग्राउंडची पण. माझं ग्राउंड सेल्फ करताना आउट ऑफ यायचं ग्राउंड, पण तिथं मला काय झालं फायनलला कळलंच नाही, माझं तिथं ग्राउंड साठच मार्काचं आलं. मग मला एकशे पन्नास टोटल झाली, पण एकशे छप्पनला कट ऑफ लागला. मग तिथं पण हुकले मी. म्हणलं विचार केला, म्हणलं मी सतरा हजारची police bharti गेली, म्हणलं एकवीसशेचं गेलं, म्हणलं आता काय करायचं काय करायचं. नेमका रिझल्ट गेला की त्याच रात्री अजूनही आता दोन हजार तेवीसची ॲड पडली सतरा हजार पोलीस भरतीची. मग ठरवलं की बाबा म्हणलं आता रडत बसण्यापेक्षा आपलं दु सुदैव चांगलं आहे की आपले एक रिझल्ट गेला की एक ॲड पडायली, एक रिझल्ट गेला की एक ॲड पडायली, म्हणलं आता इथं मी टॉपच मारणार. अजून ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेले, फॉर्म भरला पुणे ग्रामीणला, जिथं की सगळ्यात टफ असती कॉम्पिटिशन. तरी पण विश्वास होता सर स्वतःवर की इथं टॉपच मारणार मी. आधीच सांगायचे ग्राउंडवर, पहिलं लिस्ट मा पहिलं नाव माझंच असणार बघा, सगळे बघा म्हणायचं. मग भरला फॉर्म पुणे ग्रामीणला, ग्राउंडची तयारी वगैरे चालू होतं, रोज सातत्य होतं. ग्राउंड दिलं, एकोणचाळीसचं ग्राउंड मारलं आणि पेपरला फुल कॉन्फिडन्स, म्हणलं आता एकोणचाळीसचं ग्राउंड आले, आता काय नाही म्हणलं आपण सत्तर ऐंशीचा तरी पेपर मारला तरी आपण पोलीस आहेत म्हणलं. मग पुणे ग्रामीणला यावेळेस पेपर थोडा हार्ड पडला. मला पेपरमध्ये बसल्यास नेमकं काय झालं ते कळलंच नाही, पण तरी बी कॉन्फिडन्स बाहेर आल्यास इतका होता की पेपर लय भारी सोडवलाय. अचानक ॲन्सर की पडली, चेक केलं, म्हणलं गेला म्हणलं रिझल्ट आपला. हे बी दोन दिवस सर मी भानतच नव्हती. आई म्हणायची हे काय एक रिझल्ट सगळं म्हणजे नाही का ठरवू शकत, म्हणजे वेगळं येड्यासारखी झाली होती मी. पण घरी आधार नसल्यामुळं आई काय करायची, होमगार्डचा फॉर्म भर, कोतवालचा फॉर्म भर, कुठं चपराशाचा फॉर्म भर. पण मी माझ्या जिद्दीवर आणि माझ्या पप्पाच्या एका शब्दावर इतकी आडलेली नडलेली होती ना सर, वर्दीच आणायची, दुसरं काय आपल्याला करायचं नाही म्हणून. मग ही राज्य उत्पादनची एवढ्या अठरा हजार गेली, सतरा हजार गेली, एकवीसशे जागा गेल्या. मी राज्य उत्पादनमध्ये कशी लागेल वाटायचं, पण तरी आईनं मला फॉर्म भरायला लावला आणि माझ्या रिलेटिव्हजनी भरला ते फॉर्म. मग फॉर्म भरल्यानंतर पेपर माझा पुण्याला होता, मी पेपर दिला. पेपर पण हार्ड होता, कारण माझा एवढा बी काय अभ्यास नव्हता, police bharti लेवलचा अभ्यास होता आणि पेपर हार्ड होता, I B P S pattern होता, M P S C through exam होती ना, म्हणजे स्टेट लेवलची एक्झाम आहे म्हणून.
बरोबर.
तरी पण गेले पेपरला. पेपर बघून तर वाटलं नव्हतं मी क्वालिफाय बी होईल म्हणून, पण मी बाय चान्स झाले क्वालिफाय. अभ्यास होताच ना माझा. मग क्वालिफाय झाल्यानंतर ग्राउंड नेमका माझा पुणे ग्रामीणचा रिझल्ट गेला. रिझल्ट गेल्यानंतर त्याच रात्री नोटिफिकेशन आलं की एकोणीस सप्टेंबरपासून राज्य उत्पादनचे ग्राउंड चालू आहेत. मग म्हणलं आता हे आपल्याकडे शेवटची संधी, आपलं दार वाजवायली, आता आपल्याला ह्याचं सोनं करायचं का काय करायचं ठरवा म्हणलं. आठ दिवस अजून सेल्फच ग्राउंड केलं. मग ग्राउंड केल्यानंतर दिलं मी ग्राउंड, पासष्टचं ग्राउंड आलं माझं आणि एन टी डीमधून चौथ्या क्रमांकावर आहे मी रँक वाईज लिस्टमध्ये.
पहा, लक्षात घ्या, <clears throat> तिच्या कौटुंबिक काही खूप अडचणी होत्या, घरामध्ये कलह होता, <clears throat> त्याच्यातून तिनं रिझ रिझल्ट काढला आहे. पण विनंती एक आहे पोरो की मुलींना मी नेहमी म्हणत असतो की बाबा ताईंनो, तुम्हाला शिक्षणाची संधी फार कमी आहे. एक <clears throat> दलिंदर भावकी नावाचा प्राणी आहे, गाव असते, लेकराला शिकू देत नाहीत आणि जरासं इकडं तिकडं झालं की गावातला ज्येष्ठ येतो, इथला इथं पोरगा आहे, पाहुण्यातला आहे, लवकर करून टाका. हेही कुटाण्याच्या नशिबात आले. आज ती लागली, खूप चांगलं झालं. माईचा संघर्ष आहे. आणि काय असते माहिती आहे का की जोपर्यंत घरात एखादा ज्येष्ठ माणूस म्हणून आहे तोपर्यंत त्या घराकडे सन्मान आहे. एखाद्या घरातला ज्येष्ठ वडीलधारा माणूस जेव्हा जातो तेव्हा त्या घराकडे पाहणाऱ्या लोकांचा दृष्टिकोन बदलतो. एवढी भिकारचोट दुनिया आहे की कोण कोणत्या नजरेने पाहिल, पण त्या प्रत्येक गोष्टीला कुठल्याही न जुमानता तिनं तिचा अभ्या अभ्यास चालू ठेवला, <clears throat> त्यानंतर ग्राउंड चालू ठेवलं आणि तिनं तिचा रिझल्ट काढला. मुलींनाही सांगायलो पोरीहो की बाबा एक दोन मार्कांना मागायला वेळेस तुम्ही हरला असताल, तुमचा रिझल्ट गेला असेल तर येणारी संधी तुमच्यासाठी आहे आणि संधी कधीच लक्षात घ्या येत नसते, ती निर्माण करावी लागत असते. कळलं का? तिच्यासाठी स्वतः झटावं लागत असते. <clears throat> आज तिचा रिझल्ट आला, ही गोष्ट पहिल्यांदा तर माईला सलाम आहे, कारण ही थकली, थकून गेली की बाबा इथं गेलो तर आपण तिथं गेलो तर आता काही होऊ होऊ शकत नाही. शेवटी माईन म्हणलं बाबा तू कोतवालाचा फॉर्म भर, कयाचाही भर, पण तू लागली पाहिजे. का तर घरामध्ये वातावरण बरोबर नाही, घरामध्ये कलह आहे, वारंवार तंटे, त्याच्यानंतर काय तुम्हाला माहिती आहे, एखाद्या घरातला ज्येष्ठ माणूस गेला की सर्वात जास्त वांधे कुठं असतील तर चुलते, भावकीन, शेती, याचं प्रत्येकाचं मॅटर इथे येऊन ठेपलेलं आहे. इथं सकाळी उठून बोंबलतील भारत माझा देश आहे, पण ते धुऱ्यावर कुटाने चालूच आहेत, हे दलिंदर काही सुधारणारे नाहीत. पण त्याच्यातून देखील माईनं लेकराला सा कसं सावरले, कसं संस्कार दिलेत. त्यानंतर ती होती परळीला आणि माझा कार्यक्रम होता, कार्यक्रमाला तिला यायचंय. पुन्हा तिच्या मनात विचार आला की आपल्याला सरकडे जायचंय, सरला भेटायचंय, पण लागल्यावरच भेटायचंय. तसं तुमच्याही डोक्यात तो विचार कधी न कधी आलाच पाहिजे. जिथं आपण क्लास करतो, अनावधानानं आपण क्लास सोडला, लॅब करायला होत, अभ्यास करायला होत, तिथं डोक्यात एक विचार आला पाहिजे, साला एकदा भेटायचंय पण वजनातच भेटायचे. आणि ते भेटण्यासाठी सध्या तुम्हाला स्वतःला वेळ द्यावा लागेल, तेव्हा लोक तुमची वेळ मागून घेतात. म्हणून विनंती एकच आहे, तिला मी एक विचारेल, आता आई आहे, मग घराचा उदरनिर्वाह कसा चालायचा, <clears throat> त्यानंतर आई काय काम करायची आहे, त्यानंतर सध्या वातावरण कसं आहे, इथून पुढं काय इच्छा आकांक्षा आहेत, मुलींना बी काय सांगशील, इंस्टाग्राम असेल तर तोही अकाउंट असेल तर तू ह्या रील कोणत्या होत्या, बाकीच्या मुली कोणत्या रील टाकायल्यात, है ना. लोक म्हणजे लागण्याच्या अगोदरच काही जण सोळाशे मीटर किंग टाकतात, शंभर मीटर किंग टाकतात, अनेक जण मोटिवेशनल डायलॉग टाकतात. तर मी म्हणतो मोटिवेशनल डायलॉग टाकण्यापेक्षा स्वतः मोटिवेट होणं काळाची गरज आहे आणि आपण आपल्याला देखील कोणी स्वतःचं इन्स्पायरेशन मानलं पाहिजे. मग त्यासाठी तू काय केलंय?
सर, पहिल्यांदाच तुम्ही चालू झाल्या झाल्यास म्हणालात की देव जे आपल्या लायक आहे ना तेच देते. म्हणजे मला कळलं की बाबा आपण कुठे आहेत, काय आहेत, आपण स्टेट लेवलच्या ह्याला आहेत, म्हणजे कळलं. पण आता एकच सांगेल मी सगळ्यांनाच की रिझल्ट लावण्यासाठी बाबा सातत्य आणि डेडिकेशन इतकं महत्त्वाचं आहे. हार्डवर्क सगळंच करावं लागते, सातत्य. सर मी सहाला रिडिंगला जायचे, कंटिन्यू सहाला, पाचला ग्राउंड, चार साडेचारलाच उठायचे. माझं मी सेल्फ, कुणालाच माहीत नव्हतं मी ग्राउंड करते म्हणून. सगळ्यांना वाटायचं कधी ती कधी नाही. मी माझं माझं आमच्या तिकडंच सर ग्राउंड करायचे. मग सहाला रिडिंगला जायचे, लई लई साडेसहा. मग ते साडेसहा वाजलेले असेल ते अर्धा घंटा कसा मॅनेज करायचा? साडेसहापासून चालू व्हायचा, एक चार तासाचा पहिला ब्लॉक व्हायचा. चार तासाचा पहिला ब्लॉक झाला की दहा वीस मिनटं नंतर गॅप घ्यायचा, नंतर अजून पुन्हा ब्लॉक चार पाच वाजेपर्यंत तसाच ठेवायचा. मग नंतर सकाळचे सहाचे आपल्याला साडेसहा झालेत बाबा, कधी सहा पंचेचाळीस झालेत. घरी पण सगळे छोटेच होते, मग कधी कधी उशीर व्हायचा मला. मग मी ते काय करायचे, आठपर्यंत आपलं रोजचं ठरलेलं आहे ना, मग सकाळचे साडेसहा वाजलेत, सहा पंचेचाळीस झालेत, मग ते आठ पंचेचाळीस होईपर्यंत थांबायचं. घरून आईचा मला रोज कॉल यायचा सर, कारण मी नंतर नंतर माझं ग्राउंड झाल्यानंतर रात्रीचे अकरा बारा वाजायचे सर मला रोज गावाकडे जायला. तिथून दोन तीन किलोमीटर गाव असायचं. आईला वाटायचं आपल्या मागं कुणी नाही बाबा, उशीर व्हायलाय मुलीला, नसतं काही होऊन बसायचं. मग सारखं कॉल यायचा आईचा, एकच एकच, अगं कलेक्टर लोक बी एवढा अभ्यास करीत नाहीत, बस झालं ना आता रात्रीचे अकरा वाजले, तुला घरी यायचं कळ नका. आईवर तनतन करीत मी घरी जायचं. घरी गेलं की एवढे की मला घरचा काही कामाचा ताण नव्हता सर, मानसिक ताण सगळं बाकी होतं. आणि सर उदरनिर्वाहाची गोष्ट म्हणजे माझे पप्पा पंकजाताईचे बॉडीगार्ड होते. मग त्यांनी पप्पांच्या जागेवर आईला ॲडजस्ट केलं आणि त्यांनी आम्हाला पेमेंट दिलं मंथली, मग त्याच्यातच आम्ही आमचा उदरनिर्वाह केला. पण घरात
तुला मी क्लासला फीस किती मागितली होती?
सरनं मला फीसच मागितली नाही, फ्री ऑफ कॉस्ट. माझ्याकडे बघितलं, माझ्या आईकडे बघितलं पहिले तर आईकडे बघूनच सर म्हणले मला तू काहीच फीस देऊ नको म्हणले. आणि
एक मिनटं पहा, लक्षात घ्या, मी आवर्जून याच्यामुळं बोलायलो की आपण पोराला वंशाचा दिवा म्हणतो, वंशाचा काय म्हणतो, दिवा म्हणतो. आज लक्षात घ्या, तिच्यामुळं तिच्या आईचा सन्मान आहे. मी क्लास किती घेत असेल, काय घेत असेल, डझंट मॅटर, हा माझ्या अभिमानाचा क्षण आहे. कारण माझी आई समजा लहानपणीच गेलेली आहे, पण आपण महाराष्ट्रातल्या कित्येक लोकांनी आईने मला स्वतःचा लेक मानलं आहे. तिच्या आईचं मी दर्शन घेताना हा एक महत्त्वाचा फोटो आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट याच्यामुळं मी म्हटलो की आता हे पोरं आहेत, एवढ्या पोरांमध्ये ही एक पोरगी आहे, ती शिकली, आज नोकरी लागली आणि एवढ्या पोरासमोर विचार मंचावर तिच्या आईला बसण्याची ही संधी तिनं उपलब्ध करून दिलेली आहे. कळलं का? म्हणून मुलींना मी वार आवर्जून म्हणत असतो की आपला बाप, आपली माय, आपण जर संघर्ष केला, मेहनत घेतली तर आपल्या माईला कोणत्या स्टेजवर कुठं खुर्ची उपलब्ध करून द्यायची ती ताकद तुमच्यात आहे. ती केवळ पोरानं मक्तेदारी घेतली नाही, पोरगी देखील करू शकते. आज हे लेकरं आहेत, सकाळचा क्लास आहे, इथं आईचा सन्मान झाला, सत्कार झाला. इथं पहा, इथं मी बोलत होतो आणि त्या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट ह्या दोघी जणी बसलेल्या आहेत. म्हणजे होतंय काय माहिती आहे का की आपल्या मायबापाचा सन्मान, जे दुःख आपल्या मायबापाच्या वाट्याले ते दुःख येऊ द्यायचं नसेल तर सध्या थोडंफार दुःख सहन करा. आताचा काळ आहे, थोडीफार गाढवासारखी मेहनत करा, पण येणारा पूर्ण काळ तुमचा सिंहासारखा आहे. राज्य उत्पादन शुल्कला लागली, डिव्हिजन वाईजला मस्त छानपैकी ड्युटी असणार आहे, पगार बी छान आहे, आज घराचं पूर्ण चित्र बदललं जाणार आहे. पण एक विनंती आहे, लग्न लवकर करायचं नाही आहे. पाच दहा वर्षे जो काही पगार येईल त्या पगारातून आईसाठी काहीतरी आगळं वेगळं करून टाकायचं एकदाच, कारण वडील तर नाही आहे, एक लहान बहीण आहे, तिलाही चांगलं शिकवायचं, अनेक अडचणी असेल तर तिलाही इकडे पाठवून द्या. त्याच्यानंतर भाऊ आहे,
भावाचा तर पूर्ण वसा सरनीच घेतलेला आहे. आल्या आल्याच सरनी ह्याला मी बघतो म्हणले, सर तुमचे उपकार तर माझ्यावर लईच आहेत, पण आता ह्याचा वसा घेऊन तर एवढे आहेत की मी ते कधीच नाही विसरू शकत सर.
नीट करतो बोला नीट.
आणि सर मुलींना सल्ला इंस्टाग्राम वगैरे बद्दल, इंस्टाग्रामला माझं अकाउंट आहे, ते प्रायव्हेट होतं सर, आणि मी क क्वचित कुठंतरी काही माझा फोटो असेल नवीन तेच पोस्ट करायचे, आणि माझे जे नातेवाईक जवळचे तेवढेच माझ्या अकाउंटमध्ये होते. आणि माझ्या यूट्यूबला, माझ्या इन्स्टाला, माझ्या व्हॉट्सअपला, व्हॉट्सअप तर माझं सर दोन महिने कंप्लीट बंद होतं माझं व्हॉट्सअप, कारण माझा पुणे ग्रामीणचा पेपर जवळ आला होता, व्हॉट्सअप घरी दिलेलं होतं, आईचा नंबर माझ्याकडे होता, कारण कुणाचा कॉल येऊ नये, कुणाचा मेसेज येऊ नये म्हणून ते मी तसं केलेलं होतं. आणि इन्स्टाला माझ्या, यूट्यूबला माझ्या, फेसबुकला माझ्या, सगळीकडे मी सर Kangane Sir, नंतर ते आपले काय भारती सर, ते सोपान सर, नंतर ते जेवढे जेवढे मोटिवेशनल आहेत ना, बाकी वर्दी, ह्याचा रिझल्ट लागला बाबा, ते अधिकारी झाला, ते झाला, मी कंटिन्यू तेच बघायचे. मला जे बघायचे टेलिग्राम रोजच्या रोज चालू घडामोडी, सरचं एक चॅनल, अजून दोन तीन चॅनल होते, पाच सहा चॅनल होते माझ्याकडे असे, मी रोजच्या रोज ते वाचायचे. एवढाच मी सोशल मीडियाचा वापर केला. आत्ता पोस्ट टाकून आणि आत्ता स्वतःचे फोटो शेअर करून आणि पाच पन्नास कोणीतरी आयरी गैरी नत्तू खैरी लोकांच्या लाईक घेण्यापेक्षा एकदाच तुम्ही तुमचा रिझल्ट लावा, अख्खा गाव तुमचा स्टेटसला फोटो ठेवील. तेव्हा म्हणजे आपल्या आई वडिलांना बी वाटेल की बाबा काहीतरी केलंय आपल्या लेकरांना आपल्यासाठी. त्याच्या इतकं सुख कशातच नाही माहिती का. मलाच विश्वास बसत नाही की माझ्या आईकडे बघून आज ती इतकी खुश आहे.
चालतंय, पहा लक्षात घ्या. <clears throat> शेवटी सन्मान आपल्या मायबापाचा करता येतो आणि ते काम एका लेकीनं करून दाखवलंय, म्हणून मुलगी शिकली प्रगती झाली हे म्हटलं जातंय. फक्त मुलींनी आपल्या मायबापाच्या डोळ्यात पडलेलं स्वप्न, मायबापाचा संघर्ष आणि घराचे संस्कार विसरले नाही तर प्रत्येक माईला एक आगळ्या वेगळ्या स्टेजवर बसण्याची संधी मिळते, तिचा सन्मान होतो. तो सन्मान ज्या महाराष्ट्रातल्या मुलींचे वडील नाहीत किंवा आई वडील नाहीत त्यांचा तर विषय नाही, त्यांनी परभणीत यायचं, तुमच्या शिक्षणाची व्यवस्था आपण केलेली आहे. पण ज्या ठिकाणी बाप गेलेला आहे त्या घराकडं आयऱ्या गैऱ्या भिकारचोट लोकांच्या नजरा ह्या वेगळ्या दृष्टीनं पाहिल्या जातात. त्या घरात पोरीनं फक्त शिक्षणावर लक्ष दिलं आणि ती जर लागली तर आज हिचा हा व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओ पाहून अनेक लोक आता नात्यासाठी महत्त्वाची गोष्ट सोयरिका सोयरिकीसाठी येतील. पण मी तिला आवर्जून सांगितलं की बाबा पाच दहा वर्ष पाच वर्ष तरी मिनिमम, तिचं उद्या बड्डे आहे आणि आज उद्या तिला एकविसावं वर्ष लागणार आहे, त्याच्यामुळं पाच वर्ष तिने नोकरी केली बढियापैकी, त्याच्यातून येणाऱ्या पगारातून आईला म्हणजे काहीतरी चांगली एक व्यवस्था करून द्यायची आहे. कळलं का? त्या व्यवस्थेतून तिला म्हणजे नवरा मरण पावल्याच्या नंतर लेकरांसोबत समाजाचा दृष्टिकोन लक्षात घेऊन जगावं लागतं, ते शिकायचं त्या माईकडून. तिनं एक अनेक अनेक अडचणी झेल्यात, त्या अडचणीतून येणाऱ्या काळात तिला पुन्हा नवऱ्याची आठवण येणार नाही यासाठी एवढं सुख मुलगी या नात्यानं तू द्यायचे.
सर मी एका दिवशी आई असंच रडत होती, दुःख झालेलं होतं, एवढी रागात होती मी, रिझल्ट बी गेलेला होता, एवढा अभ्यास करून काही मिळेना गेलं आणि ती रडायलेली सारखी. एका दिवशी सर मी खरंच रागात म्हणलं बी म्हणलं मला मान्य आहे का म्हणलं तुझा नवरा आहे सगळे तुला ते आता आम्ही ते तर नाही वापस आणू शकत, पण मी एकच करू शकते म्हणलं, तुला सुख देऊ शकते म्हणलं, मी काहीतरी करू शकते. दोन तीन दिवस थांब म्हणलं, लिस्ट येणार आहे, मला खात्री म्हणलं माझं त्याच्यात होणार आहे, मी शेवटच्या जागेवर का होईना पण होणार आहे म्हणलं, माझं थोडंसं दम काढ. आणि सर सर एक डायलॉग म्हणायचे बघा, काय कोणा आयुष्यात पोरगी असो का नसो पण एक दलिंदर मित्र आणि दलिंदर मैत्रीण असली पाहिजे. सर आता त्यांचं नाव नाही घेत, पण माझ्या आयुष्यात एक मित्र आणि मैत्रीण आहेत, मला ते सतत म्हणायचे अगं नाही ग खचू नको, थांब आपलं होणार आहे, नाही ग खचू नको, नाही झालं तर बघू आपण, काही नाही ना बघू आपण काहीतरी करू. हे शब्द माझ्या आयुष्यात संजीवनीसारखे काम करीत होते सर आणि त्याच्यावर मी चलत होते. आणि उरलं सुरलं आपले कांगणे सर यूट्यूबला रोजच सरचं मी फॉलो करायचं. सर सर म्हणे परिस्थितीनं सर माझा हे रिझल्ट लागण्याच्या आधी मला एक महिना चक्क इतकं बेजार केलं, इतकं बेजार केलं की आईच्या जगण्याचे प्रश्न निर्माण झाले होते सर. रिझल्ट लागायच्या पाच सहा दिवस आधी मला लग्नासाठी सुद्धा मजबूर केलं होतं, म्हणजे इतकी परिस्थिती घरची. आता ते प्रत्येक मानसिक ताण मी सांगू नाही शकत, पण मी सुद्धा हो झाले होते की बाबा आता बस झालं, माझा तरी ताण जाईल, काहीतरी होईल आईचं असं तसं, म्हणून मी सुद्धा मजबूर झाले होते. पण सर एक डायलॉग तुम्ही माझ्या लई लक्षात आहे, ग्राउंड करताना बी मी मला कधी इजा झाली काही झाली की म्हणायचं सारखं दुखायचं काहीतरी व्हायचं, येणाऱ्या काळात आपला जर पिक्चर गाजणार असेल ना तर परिस्थिती आपल्याला लय बेजार करते, आपण तिच्यासोबत खेळत राहायचं. तेव्हा समजायचं की येणाऱ्या काळात आपला पिक्चर नक्कीच गाजणार आहे. आणि मी ह्या सरच्या डायलॉगवर चार राऊंड मारले की मला इतका दम लागायचा, मी अजून दोन मारायचे, म्हणायचं आपल्याला बेजार करायली, आपल्याला बी हिच्यासोबत खेळायचे.
चालतंय, खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी तिची आई आलेली आहे. <clears throat> पहा, ते आलेले आहेत परळीहून. आपण आईचा यूट्यूब माध्यमातून सत्कार करणार आहोत. पाच एक वर्ष लग्न मुद्दाम करायचं नाही म्हणून सांगितले है ना. तुमचा जो मुलगा आहे त्याला तर मी नीटच करतो, ताण घेऊ नका. म्हणजे जाऊ द्या तुमच्या गावाकडे एकदा व्हिडिओ, त्यानं बी लय ताण दिला आहे तुम्हाला, आहे का नाही? त्याला मुद्दाम नीट करतो. ते कसं असतंय, काही लोक आपल्या घरातच काय करतात, दादागिरी करतात, घरच्याच लोकांना त्रास देतात. त्याला ती भुरळ पडली असेल, वय लहान होतं, पण जेव्हा मॅच्युरिटी येईल की आता आपली बहीण आहे बाबा, येणाऱ्या काळातील एखादं पी एस आयचं रिलेशन येईल, महत्त्वाची गोष्ट तलाठी येईल, ग्रामसेवक येईल, तर आपल्या घराकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदललेला आहे. तो पण इथं समोर बसलेला आहे, पण ते कोमात जाईल त्याला दाखवल्यामुळं. त्यांना लय आईल ताण दिलेला आहे, पण ते आता इथून पुढं ताण देणार नाही. त्याला माहिती आहे ते कांगणे सरच्या दावणीत आल्यावर इकडे इशे येत नाही. हां, तर विनंती एक आहे, आईचा पण सत्कार करूया सर्वांनी. पुन्हा त्या लेकीला घडवणाऱ्या है ना एक आदर्श मातेचा सत्कार आपण या ठिकाणी करूया आणि आपल्या आजचा हा जो काही सेशन होता याला पूर्ण विराम देऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या आई. केलं बरं, चला धन्यवाद.